पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
इसबावी पंढरपूर येथील जिल्हा परिषद शाळेच्या जवळ नगर परिषद स्वच्छतागृहाच्या मागील बाजूस पंढरपूर येथे अवैधपणे वाळूसाठा करून अवैधरित्या वाहनाद्वारे वाहतूक करीत होते. मिळालेल्या बातमीच्या अनुषंगानं सहाय्यक पोलीस अधीक्षक पंढरपूर यांच्या पथकानं सदर ठिकाणी जाऊन छापा कारवाई केली असता एक जेसीबीच्या साहाय्यानं हायवा टिप्परमध्ये वाळू अंदाजे 4 ब्रास भरत असल्याचं मिळून आलं. यावेळी पोलिसांना पाहून एक टिप्पर व पांढऱ्या रंगाचे महिंद्रा वाहन तिथून पळून गेले. जेसीबीच्या जवळ 4 दुचाकी वाहने मिळून आले. जेसीबी चालक पवन रामचंद्र वागल राहणार गादेगाव मिळून आला. तसेच टिप्पर चालक सुहास मायप्पा काळे राहणार बोहाळी सध्या शिवाजीनगर इसबावी हा मिळून आला. तर वाळू उत्खनन करून वाहतूक करणारे घरात लपून बसलेले आरोपी स्वप्नील सीताराम मस्के राहणार गादेगाव, प्रकाश उर्फ भैया उत्तम गंगतडे राहणार इसबावी, शुभम प्रभाकर यादव राहणार इसबावी यांना ताब्यात घेतलंय. तसेच त्यांनी शेजारील 2 वाळू वाहतुकीसाठी वापरलेले टिप्पर दाखवून दिले. त्यांच्याकडे टिप्परचे मालकाबाबत विचारणा केली असता त्यांनी चेतन उर्फ तात्या धनवडे व निलेश दिगंबर शिंदे राहणार इसबावी तालुका पंढरपूर यांचे टिप्पर असल्याचं सांगितलं. टिप्परमध्ये 3 ब्रास वाळू मिळून आली. सुहास मायप्पा काळे, पवन रामचंद्र बागल, स्वप्नील सीताराम मस्के, प्रकाश उर्फ भैया उत्तम गंगथडे, शुभम प्रभाकर यादव, नितीन दिगंबर शिंदे, निलेश उर्फ बापू दिगंबर शिंदे, महेश दिगंबर शिंदे, दीपक भीमराव काळे, नितीन पडळकर, चेतन उर्फ तात्या धनवडे यांच्याविरुद्ध पंढरपूर शहर पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल करण्यात आलाय. एकूण 1,06,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
जय हिंद. मी प्रशांत सुरेश डगळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक, पंढरपूर उपविभाग. आज <clears throat> सकाळी 9 वाजेच्या सुमारास SDPO ऑफिसच्या पथकाने व त्याचबरोबर पंढरपूर शहराच्या पथकाने मिळून <clears throat> आम्ही या ठिकाणी <clears throat> इसबावी प्रभागात ZP शाळेजवळ नगर परिषद स्वच्छतागृह त्याच्या शेजारी अशी एक माहिती मिळाली की येथे अवैधरित्या सँड मायनिंग केली जात आहे व त्याचबरोबर ती वाहतूक जी आहे ती चालू आहे. माहिती मिळताच आमचे पथक रवाना झाले. दोन पंचांसोबत आम्ही ही कारवाई गराडा घालून केलेली आहे. या कारवाईमध्ये आम्हाला एकूण 12 व्हेकल्स आम्ही जप्त केली आहे. या व्हेकल्समध्ये <clears throat> एक JCB, 4 Hyva tipper, एक अशोक लेलँडची गाडी, एक टाटा 407 टेम्पो व त्याचबरोबर एक SUV 500 vehicle व त्याचबरोबर 4 मोटरसायकल आम्ही जप्त केलेली आहे. त्याचबरोबर वाळू जी काही इथे आपण मागे बघत असाल, इथे एक 4 ते 5 ब्रास वाळू साठा आहे व त्याचबरोबर वाहनांमध्ये सुद्धा वाळू साठा आढळून आलेला आहे. या कारवाईमध्ये एकूण आरोपी 11 असे निष्पन्न झालेले आहेत. त्यामध्ये 6 आरोपी हे आम्हाला मिळून आलेले आहेत व 5 आरोपी मिळून नाही आलेले. या कारवाईची विशेषता म्हणजे हे जे काही आरोपी होते, 2 आरोपी जागेच मिळाले व इतर आरोपी पळून गेलेले होते. काही आरोपी एका बिल्डिंगमध्ये मिळाले, त्यांच्या थ्रू 2 टिप्परची माहिती मिळाली व त्याच्यापुढे असं ट्रॅक करत करत एका घरामध्ये काही वाळू व्हेकल तिथे आम्हाला तिथे त्याची आहे अशी माहिती मिळाली व तिथे जाऊन आम्ही तेथूनही व्हेकल व त्याचबरोबर एक CCTV footage आहे तोही आम्ही DVR जप्त करून ते चौकशीमध्ये आम्ही निष्पन्न करणार आहोत. अशी ही कारवाई झालेली आहे. <clears throat> जय हिंद, जय भारत.